amravati ग्रामीण विभागातील पोलीस पदाची भरती प्रक्रिया सुरू असून एकशे अठ्ठ्याण्णव पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा अठ्ठावीस जुलै रविवार रोजी सकाळी अकरा वाजता प्राध्यापक Ram Meghe Institute of Technology Research व Ram Meghe College of Engineering and Management, Anjangaon Bari, Badnera येथील नवीन बायपास रोड अम- येथे आयोजित करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत पोलीस शिपाई पदाकरिता लेखी परीक्षा नियोजित वेळेत प्रारंभ केल्या जाणार असून उमेदवारांना दिलेल्या वेळेच्या तीन तास आधी पोलीस केंद्रावर ह- परीक्षा केंद्रावर हजर राहावे लागणार आहे. मा I T कडून लेखी परीक्षेकरिता प्राप्त झालेल्या प्रवेश प्रवेशपत्र तसेच दोन पासपोर्ट साईज फोटो उमेदवारांना सोबत आणावे लागणार आहे. पेन व पॅड परीक्षा केंद्रावर पुरवल्या जाणार आहेत. उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर पुस्तक, नोटीस, शैक्षणिक साहित्य, mobile, smart watch, Bluetooth, spy camera, headphone इत्यादी इलेक्ट्रॉनिक वस्तू आणण्यास निर्बंध लावले आहेत. अशा वस्तू उमेदवाराकडे आढळल्यास त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई केल्या जाणार आहे. तरी एकशे अठ्ठ्याण्णव पोलीस शिपायाच्या पदाची लेखी परीक्षा रविवार रोजी उप प्रारंभ होणार असून या परीक्षेच्या निर्धारित वेळेपेक्षा तीन तास आधी परीक्षा केंद्रावर उमेदवारांना यावे लागणार आहे. या परीक्षेत हजर राहण्याचे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी केला आहे. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.